नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Grow Motivation स्टोरीजमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे, कितीही विश्वास असला तरी बायकोने कधीच हे 5 सिक्रेट पतीला सांगू नयेत, पुरुषी अहंकार होतो जागा. लग्न हे विश्वासाचे बंधन आहे, मग भले लग्न कोणत्याही चालीरीतीनुसार का झालेले असेना, तरी लग्नावेळी एक सल्ला प्रत्येक पती पत्नीला दिला जातो की त्यांनी एकमेकांशी नेहमी खरे बोलावे आणि संसाराला प्राधान्य द्यावे. सोबतच त्या दोघांनाही एकमेकांना वचने द्यायला लावतात, जेणेकरून संसार पारदर्शी होईल. पण खरंच प्रत्येक बाबतीत हे लागू होऊ शकते का? तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण अशा काही गोष्टी असतात ज्या पत्नीने आपल्या पतीपासून लपवून ठेवलेल्या उत्तम असतात. वैवाहिक जीवन सुखी होण्यासाठी आणि दीर्घकाळ चालण्यासाठी पती पत्नीने काही गोष्टी केवळ स्वतःच्या मनातच गुपित म्हणून ठेवल्या पाहिजेत. त्या 5 गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या पत्नीने कधीही नवऱ्याला सांगू नयेत. एक म्हणजे माहेरच्या गोष्टी. संसार सुरू होताच एक स्त्री तिच्या जोडीदारावर खूप विश्वास ठेवू लागते. अशा परिस्थितीत अनेक वेळा ती तिच्या घरातील लोकांची गुपिते पतीसमोर बिनधास्त उघड करते. पण मुळात असे करू नये, कारण यावरून पतीला समजते की तुम्ही कोणतेही सिक्रेट लपवून ठेवू शकत नाही, ज्यामुळे तो स्वतःच त्याच्या मनातील गोष्टी तुम्हाला सांगण्यास कचरतो. शिवाय अनेक पती असेही असतात जे तुमच्याविरुद्ध तुमच्या माहेरच्या लोकांच्या सिक्रेटचा वापर करू शकतात, ज्यामुळे पती पत्नीच्या नात्यात दुरावा निर्माण होतो. दुसरं म्हणजे बचत केलेला पैसा. पत्नीने तिने स्वतः कमवलेल्या किंवा पतीच्या कमवलेल्या पैशातील एक छोटासा भाग नेहमी बचत म्हणून ठेवावा, जेणेकरून संकटाच्या वेळी कुटुंबाला मदत करता येईल. अशा परिस्थितीत नवऱ्यालाही या बचतीची जाणीव नसावी, हे ध्यानात ठेवणे आवश्यक आहे, कारण पतीला याची माहिती मिळाल्यास तो या पैशाचा वापर कोणत्याही किरकोळ कामासाठी करू शकतो. तिसरे म्हणजे केलेले दान. वेदांमध्ये असे लिहिले आहे की एका हाताने केलेल्या दानाची गोष्ट दुसऱ्या हाताला कळू नये, तरच त्याचा लाभ होतो. म्हणूनच वेदात स्त्रियांना सावध करतात आणि त्यांना सल्ला देतात की त्यांनी चुकूनही जर कुठे दान केले असेल तर त्याची माहिती आपल्या पतीला देऊ नये, अन्यथा त्याचा लाभ कमी होईल. यासोबतच पती पत्नीमध्ये खर्चाबाबतही भांडण होऊ शकते, ज्यामुळे दानाचे महत्त्व पूर्णपणे नष्ट होते.
चौथं म्हणजे भूतकाळातील अफेअर्स. नवरा कितीही समजूतदार आणि सपोर्ट करणारा असला तरीही तुमच्या भूतकाळावर तो कसा रिॲक्ट करेल अन कितपत मनापासून स्वीकारून तुमच्यावर प्रेम करेल याची काही गॅरंटी नसते. काही लोक सांगताना समजून घेतात, पण भांडण किंवा चिडचिड झाली की भूतकाळातील मागे पडलेल्या गोष्टी किंवा प्रेमप्रकरणावरून थेट चारित्र्यावर बोट उचलतात. अर्थात वर्तमानात प्रामाणिक असलेल्या कोणत्याच पत्नीला हे सहन होणार नाही आणि यातून नात्याचा अंत होऊ शकतो. म्हणून कितीही वाटलं तरी पास्ट अफेअर्सबाबत नवऱ्याला न सांगणंच उत्तम. पाचवं म्हणजे मनातील जळकेपणा. हल्लीचे जग स्मार्टफोन आणि मॉडर्न नात्यांचे आहे. हल्ली लग्न झालेली अन न झालेली सर्वच मुलं-मुली खुलेआम मैत्रीच्या नावाखाली चॅटिंग, गळाभेट अशा गोष्टी करतात. पण जोवर पार्टनरला याची मर्यादा माहीत आहे तोपर्यंत त्याच्यावर घेतलेला संशय हा आपल्या मनातील जळकेपणा आहे. हेच सत्य असतं. त्याने पायरी ओलांडली तर त्याला जाब विचारणं योग्य आहे. पण त्याआधी संशय घेत राहणं, जाब विचारणं या गोष्टी केल्यास तो मानसिकरित्या तुमच्यापासून दुरावला जाऊ शकतो. त्यामुळे तो मुलींशी बोलतो याच्याशी तुम्हाला प्रॉब्लेम आहे हे त्याला कधीच सांगू नका. तर ही होती महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.